नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी स्कॉलरशिप कविता क्रमांक दोन व त्यावर आधारित प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर पाहूया कविता नंबर दोन. देशाचे आम्ही शूर शिपाई, भिणार नाही कोणाला, सदा पुढे आम्ही पुढेच जाऊ, पुढेच नेऊ देशाला. वंदन आमचे देशाला या, वंदन त्याच्या झेंड्याला, उंच ठेवू फडकत झेंडा, भिणार नाही मरणाला. बंदूक जरी खांद्यावरती, शांती ठेवू चोहीकडे, दुसऱ्या देशा शिकवू शांती, प्रेमाने देऊ धडे. देशाचे आम्ही शूर शिपाई, देश आम्हाला हा प्यारा, कुठेही गेलो कुठेही असलो, आठवू भारत हा प्यारा. चला आता आपण पाहूया या कवितेवरील प्रश्नोत्तरे. कवितेतील शूर शिपाई कशाला घाबरत नाही? शत्रूला, बंदुकीला, शांततेला का मरणाला? उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक दोन. शूर शिपायाने कोणता निश्चय केला आहे? ध्वज सतत फडकवत ठेवण्याचा, देशाचा सतत विकास करण्याचा, देशाला सतत वंदन करण्याचा, कोणालाही नाही घाबरण्याचा. उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक तीन. हा शूर शिपाई दुसऱ्या देशांना कशाचे धडे देऊ पाहत आहे? युद्धाचे, शौर्याचे, प्रेमाचे आणि शांततेचे. उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. यामध्ये पर्याय क्रमांक घातलेले नाही आहेत, पण शांततेचा हा चौथा पर्याय बरोबर आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच पुढील नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.